जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक पाचवा मंत्रांचा समास पहिला गुरुनिश्चय नाम. श्रीराम समर्थ. जय जयाजी सद्गुरु पूर्ण कामा, परमपुरुषा आत्मया रामा, अनुर्वाच्य तुमचा महिमा वर्णिला नवचे. जे वेदास साकडे, जे शब्दासी कानडे, ते सत्शिष्यास रोकडे अलभ्य लाभे. जे योगियांचे निजवर्म, जे शंकराचे निजधाम, जे विश्रांतीचे निजविश्राम परमगुह्य अगाध, ते ब्रह्म तुमचे नियोगे, स्वय आपणची होईजे अंगे, दुर्घट संसाराचे निपांगे पांगिजेना सर्वथा. आता स्वामीचे निलडिवाळपणे, गुरु शिष्यांची लक्षणे सांगिजेती तेने प्रमाणे मुमुक्षे शरण जावे. गुरु तो सकळासी ब्राह्मण, जरी तो झाला क्रियाहीन, तरी तयासीच शरण अनन्य भावे असावे. ओहो या ब्राह्मणा कारणे अवतार घेतला नारायणे, विष्णूने श्रीवत्स मिरविने तेथे इतर ते किती. ब्राह्मण वचने प्रमाण होती शूद्रांचे ब्राह्मण, धातू पाषाणी देवपण ब्राह्मणाचे मंत्रे. म्हणजे बंधने विरहित तो शूद्रची निभ्रात, द्विजन्मी म्हणून सतंत द्विज ऐसे नाम त्याचे. सकळांसी पूज्य ब्राह्मण हे मुख्य वेदाज्ञा प्रमाण, वेद विरहित ते अप्रमाण अप्रिय भगवंता. ब्राह्मणी योग याग व्रते दाने, ब्राह्मणी सकळ तीर्थाटने, कर्ममार्ग ब्राह्मणाविने होणार नाही. ब्राह्मण वेद मूर्तिमंत, ब्राह्मण तोची भगवंत, पूर्ण होती मनोरथ विप्रवाक्ये करोनी. ब्राह्मण पूजने शुद्ध वृत्ती होऊन जडे भगवंती, ब्राह्मण तीर्थे उत्तम गती पावती प्राणी. लक्ष भोजनी पूज्य ब्राह्मण, आन यातीसी पुसे कोण, परी भगवंतासी भावप्रमाण येरा चाड नाही. असो ब्राह्मणा सुरवर वंदिती, तेथे मानव बापुडे किती, जरी ब्राह्मण मूढमती तरी तो जगद्वंद्य. अंत्यज शब्द ज्ञाता बरवा, परी तो नेऊन काय करावा, ब्राह्मणा सन्निध पूजावा हे तो न घडे की. जे जना वेगळे केले ते वेदे अवेरिले, म्हणून तयासी नाम ठेविले पाषाण मत.
असो जे हरिहर दास तयास ब्राह्मणी विश्वास, ब्राह्मण भजने बहुतास पावन केले. ब्राह्मणे पाविजे देवादिदेवा, तरी किमर्थ सद्गुरु करावा, ऐसे म्हणाल तरी निज ठेवा सद्गुरु विन नाही. स्वधर्मकर्मी पूज्य ब्राह्मण, परिज्ञान नव्हे सद्गुरु विन, ब्रह्मज्ञान नसतासीन जन्म मृत्यू चुकेना. सद्गुरु विन ज्ञान काही सर्वथा होणार नाही, अज्ञान प्राणी प्रवाही वाहतची गेले. ज्ञानविरहित जे जे केले ते ते जन्मासी मूळ झाले, म्हणून सद्गुरूची पाऊले सदृढ धरावी. जयास वाटे देव पहावा, तेने सत्संग धरावा, सत्संगे विन देवाधिदेवा पाविजेत नाही. नाना साधने बापुडी सद्गुरुविन करीती वेडी, गुरु कृपे विन कुडकुडी व्यर्थची होती. कार्तिक स्नाने माघ स्नाने व्रते उद्यापने दाने, गोरांजने धूम्रपाने साधती पंचाग्नी. हरिहर कथा पुराण श्रवण आदरे करीती निरूपण, सर्व तीर्थे परमकठीण फिरती प्राणी. झळफळीत देवतार्चने स्नाने संध्या दर्भासने, टिळे माळा गोपीचंदने ठसे श्रीमुद्रिकांचे. अर्धपात्रे संपुष्ट गोकर्णे, मंत्रयंत्रांची ताम्रपर्णे, नाना प्रकारची उपकरणे साहित्य शोभा. घंटा घनघना वाजती स्तोत्रे स्तवने आणि स्तुती, आसने मुद्रा ध्याने करीती प्रदक्षिणा नमस्कार. पंचयत्न पूजा केली मृत्तिकेची लिंगे लाखोली, बेले नारिकेले भरिली संपूर्ण सांग पूजा. उपोषणे निष्ठा नेम परमसायासी केले कर्म, फळची पावती वर्म चुकले प्राणी. यज्ञादिके कर्मे केली हृदयी फळशाळा कल्पिली, आपले इच्छेने घेतली स्तुती जन्माची. करुणी नाना सायास केला 14 विद्यांचा अभ्यास, रिद्धी सिद्धी सावकास वोळल्या जरी, तरी सद्गुरु कृपे विरहित सर्वथा न घडे स्वहित. एमपुरीचा अनर्थ चुकेना येणे, जव नाही ज्ञानप्राप्ती तव चुकेना याता याती. गुरुकृपे विन अधोगती गर्भवास चुकेना. ध्यानधारणा मुद्रा आसन भक्तिभावानी भजन, सकळही फोल ब्रह्मज्ञान जवते प्राप्त नाही. गुरुकृपा न जोडे आणि भलतीच कडे वावडे, जैसे आंधळे चाचरोन पडे.
गारी आणि गडधरा. जैसे नेत्री घालिता अंजन, पडे दृष्टीस निधान, तैसे सद्गुरुवचने ज्ञान प्रकाश होय. सद्गुरुविन जन्म निर्फळ, सद्गुरुविन दुःख सकळ, सद्गुरुविन तळमळ जाणार नाही. सद्गुरुचेनी अभयंकरे, प्रकट होईजे ईश्वरे, संसार दुःखे अपारे नासोन जाती. मागे झाले थोर थोर संत महंत मुनेश्वर, तयासही ज्ञानविज्ञान विचार सद्गुरुचेनी. श्रीरामकृष्ण आदी करुणी अतितत्पर गुरुभजनी, सिद्ध साधू आणि संतजनी गुरुदास्य केले. सकळ सृष्टीचे चाळक हरिहर ब्रह्मादिक, तेही सद्गुरुपदी रंक महत्व न चढेती. असो ज्यासी मोक्ष व्हावा, तेने सद्गुरु करावा, सद्गुरु विन मोक्ष पावावा हे कल्पांती न घडे. आता सद्गुरु ते कैसे, नव्हेती इतरा गुरु ऐसे, जयाचे कृपेने प्रकाशे शुद्ध ज्ञान. त्या सद्गुरूची ओळखन पुढिले समासी निरूपण, बोलिले असे श्रोती श्रवण अनुक्रमे करावे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे गुरुनिश्चय नाम समास पहिला. जय जय रघुवीर समर्थ.